अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण देशाचे लोकप्रिय पंतप्रधान विकास पुरुष आदरणीय श्री नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते बंजारा विरासत नगारा म्युझियमचं उद्घाटन झालेलं आहे. तसंच प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या अठराव्या हप्त्याचं, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याचं वितरण, शेतकरी उत्पादक संघटनांचे राष्ट्रपणासारख्या इतर उपक्रमांचे देखील आज लोकार्पण आपल्या सर्वांच्या साक्षीने होत आहे. या प्रसंगी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवरांचं आणि राज्यातल्या सर्व बंजारा लमाम समाजातल्या माझ्या बंधू भगिनींचं आणि तरुण मित्रांचं मी स्वागत करतो. या निमित्तानं बंजारा समाजाचं श्रद्धास्थान असलेल्या पोहरादेवी येथील जगज्जननी देवी जगदंबा मातेच्या चरणी नतमस्तक होतो. संत सेवालाल महाराज, संत रामराव महाराज, संत जेतालाल महाराज यांना वंदन करतो. या ठिकाणी उपस्थित बंजारा लबाना समाजातल्या सर्व संत महंत यांना देखील अभिवादन करतो. राज्यात मोठ्या उत्साहामध्ये नवरात्र उत्सव सुरू केलेला साजरा होत आहे. स्त्री शक्तीचा, मातृशक्तीचा जागर केला जातोय. या निमित्तानं राज्यातल्या साडेतीन शक्तिपीठांना कर्तृत्ववान स्त्री शक्तीला वंदन करतो. सर्व देवी भक्तांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देखील देतो. पोहरादेवी येथील हे बंजारा विरासत नगारा म्युझियम देशातल्या बंजारा समाजाची संस्कृती, परंपरा, वारसा, अस्मिता, इतिहास याचं गौरवशाली प्रतीक ठरेल. म्युझियमच्या रूपाने एक भव्य, प्रशस्त, आकर्षक, वैभवशाली वास्तू इथं उपलब्ध झाल्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट वास्तुकलेचा नमुना असणाऱ्या या म्युझियममधून निसर्ग पूजक लढवय्या बंजारा समाजाच्या वैशिष्ट्यपूर्ण संस्कृतीचं, परंपरांचं सर्वांना दर्शन घडेल असा मला विश्वास आहे. याची सुरुवात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना दोन हजार सतराला पंचवीस कोटी रुपये देऊन संजय राठोड यांनी सगळ्यांनी पुढाकार घेतला. इथल्या सगळ्या सहकारी मित्रांनी सपोर्ट केला आणि नंतर ज्यावेळेस देवेंद्र परत इथं आले त्यांनी पंचवीस कोटीच्या नंतर शंभर कोटी रुपये जाहीर केले. परंतु ज्या पद्धतीनं काम झालं ते बघत बघत असताना एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आम्ही सगळ्यांनी नंतर हा प्रोजेक्ट सातशे कोटीपर्यंत गेला. पैशाला महत्त्व नाही, पण ज्या दर्जाचं काम झालेलं आहे त्याबद्दल मी एकनाथराव शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, संजय राठोडजी आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे आर्किटेक्ट आहे आणि आपण सगळे सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने एकदा का येऊन इथं दर्शन घ्यावं, इथलं म्युझियम बघावं. एवढं देखणं म्युझियम आज या ठिकाणी झालेलं आहे, ते सर्व देशामध्ये लोकप्रिय झाल्याशिवाय राहणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे, आपण शिस्तीचे भोक्ते आहोत. आल्यानंतर आपण जरा खुर्च्यावर उभा होता हे बरोबर नाही, आपण शिस्त पाळली पाहिजे. देशाचे पंतप्रधान आज एकशे चाळीस कोटी जनतेचं नेतृत्व करतायत, ते आपल्याकडे आलेले आहेत. आपण त्यांचा आदर ठेवला पाहिजे, आपण त्यांचा त्या ठिकाणी सन्मान ठेवला पाहिजे. आणि आज हे काम चाललेलं आहे, मंदिराचं काम देखील पूर्ण होईल, तुम्ही काळजी करू नका. माझ्यानंतर मुख्यमंत्री सांगतीलच, देवेंद्रजी सांगतील, पण राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून मी तुम्हाला शब्द देतो, सरकारच्या वतीनं इथून पुढं हे काम पूर्ण होण्याच्या करता कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडणार नाही, हा शब्द मी आपल्याला सगळ्यांना देतो. राज्यामध्ये अनेक कामं होतात, परंतु इतका उत्कृष्ट कामाचा नमुना मलाही ते पाहिल्यानंतर मनापासूनचा आनंद वाटला. आज मला स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांची आणि स्वर्गीय सुधाकर नाईकांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मी त्यांना पण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि एकंदरीतच वेळ बराच झालेला आहे, बाकीच्यांना पण बोलायचं आहे, परंतु आदरणीय मोदी साहेबांचं हे विकासाचं विजन असलेले नेते, महाराष्ट्राचे महायुतीचं विकास सरकार यांच्या मार्गदर्शन त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. आदरणीय श्री मोदी साहेबांच्या दूरदृष्टीमुळं देशाचा विकास आज वेगाने होतोय. केंद्र सरकारच्या मदतीनं महाराष्ट्राच्या विकासाची गाडी देखील पूर्ण वेगाने धावते. आपल्या सर्वांचा एकजुटीचा त्याचा वेग भविष्यात अनेक पटींना आपल्याला वाढवायचा आहे. आणि मला दुसऱ्या एका गोष्टीचा आभार मानायचा आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने घेतला. तेरा कोटी महाराष्ट्रीयन बांधवांच्या वतीनं मी त्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. अनेक सरकार आली, अनेक सरकार गेली, परंतु कधी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची मागणी कुणी पूर्ण करू शकलं नाही. ते फक्त मोदी साहेबांनीच केलेले आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. एकंदरीतच या निर्णयामुळं मराठी भाषेचा गौरवशाली इतिहास, समृद्ध सांस्कृतिक वैभव जगभर पोचणार आहे. मराठी भाषा ही ज्ञान भाषा आहे, अर्थार्जनाची भाषा बनण्यास यामुळं मदत होणार आहे. त्याबद्दल खरोखरीच तमाम महाराष्ट्रात आणि जगामध्ये जिथं जिथं मराठी माणूस आहे त्या सर्वांना आनंद झालेला आहे, आपल्याला आनंद झालेला आहे. आज प्रधानमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली बंजारा समाजास शेतकऱ्यांच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य शासन यापुढे देखील कार्यरत राहील अशी ग्वाही मी देतो. बंजारा समाजाचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. एवढ्या प्रचंड संख्येने आपण मोदी साहेबांचं स्वागत करण्याच्या करता आला त्याबद्दल तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय.